नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची फेरनिवड झाली असून बाळासाहेब भारदे यांच्यानंतर सलग दुसऱ्यांदा विधानसभा अध्यक्षपदी निवड होणारे राहुल नार्वेकर हे महाराष्ट्र विधानसभेच्या इतिहासातले दुसरे अध्यक्ष ठरले आहेत. या अगोदर महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण झालं आणि त्यांचा कार्यकाळ किती होता याबाबतचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपूर्वी मुंबई राज्य असताना 1937 ते 1956 पर्यंत महाराष्ट्र विधानसभेला 3 अध्यक्ष मिळाले. गणेश माळवदकर यांनी 1937 ते 1946 पर्यंत विधानसभा अध्यक्ष म्हणून काम पाहिलं. त्यानंतर कुंदनमल फिरोदिया यांनी 1946 ते 1952 आणि दत्तात्रय कुंटे यांनी 1952 ते 1956 पर्यंत विधानसभा अध्यक्ष म्हणून काम पाहिलं आहे. त्यानंतर द्विभाषिक मुंबई राज्य अस्तित्वात आल्यानंतर 1956 ते 1960 पर्यंत सयाजी सिलम यांनी विधानसभेचे अध्यक्ष म्हणून काम पाहिलं. यानंतर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतर सयाजी सिलम यांनी 1960 ते 1962, त्यानंतर त्र्यंबक उर्फ बाळासाहेब भारदे यांनी 1962 ते 1967 आणि 1967 ते 1972 या कार्यकाळात विधानसभा अध्यक्ष म्हणून काम पाहिलं आहे. शेषराव वानखेडे यांनी 1972 ते 1977 तर दौलतराव उर्फ बाळासाहेब देसाई यांनी 4 जुलै 1977 ते 13 मार्च 1978 पर्यंत विधानसभा अध्यक्ष म्हणून काम पाहिलं आहे. त्यानंतर शिवराज पाटील यांनी 17 मार्च 1978 ते 6 डिसेंबर 1979 पर्यंत विधानसभा अध्यक्ष म्हणून काम पाहिलंय. तर पुढे प्राणलाल होरा यांनी 1 फेब्रुवारी 1980 ते 26 जून 1980 पर्यंत महाराष्ट्र विधानसभेचं अध्यक्षपद भूषवलं आहे. होरा यांच्यानंतर शंकर दिघे यांनी 1980 ते 1985, त्यानंतर शंकरराव जगताप यांनी 1985 ते 1990 आणि मधुकरराव चौधरी यांनी 1990 ते 1995 या कार्यकाळात महाराष्ट्र विधानसभेचं अध्यक्षपद भूषवलं आहे. यानंतर राज्यात पहिल्यांदा स्थापन झालेल्या शिवसेना आणि भाजपाच्या युती सरकारमध्ये 1995 ते 1999 पर्यंत दत्ताजी नलावडे यांनी विधानसभेचं अध्यक्षपद सांभाळलं आहे. 1999 ते 2004 पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अरुणलाल गुजराथी यांनी विधानसभा अध्यक्षपद सांभाळलं आहे. त्यानंतर कृष्णराव उर्फ बाळासाहेब कुपेकर यांनी 2004 ते 2009, दिलीप वळसे पाटील यांनी 2009 ते 2014 या कार्यकाळात विधानसभा अध्यक्ष म्हणून काम पाहिलंय.
त्यानंतर devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखालील युती सरकार सत्तेत आल्यानंतर हरिभाऊ बागडे यांनी 2014 ते 2019 या कार्यकाळात विधानसभा अध्यक्षपद सांभाळलं आहे. त्यानंतर महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यानंतर नाना पटोले यांनी 2019 ते 2021 पर्यंत विधानसभेचं अध्यक्षपद सांभाळलं आहे. त्यानंतर नाना पटोले यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर eknathshinde यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर 2022 ते 2024 या कार्यकाळात राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा राहुल नार्वेकर यांचीच विधानसभा अध्यक्षपदी वर्णी लागली आहे. दरम्यान 1937 पासून महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष होणारे राहुल नार्वेकर हे 20वे अध्यक्ष ठरले आहेत. तर 1960ला महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपासून विधानसभेचं अध्यक्षपद भूषवणारे राहुल नार्वेकर हे 17वे अध्यक्ष ठरले आहेत. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83839505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.